सुप्रभात मित्रांनो, आपण वाचत आहोत कॅरन लिवाईन लिखित Hanna ची सुटकेस हे पुस्तक, ज्याचा मराठी अनुवाद माधुरी पुरंदरे यांनी केलेला आहे. मागच्या भागात आपण बघितलं की जॉर्जला पण कळलं होतं की हॅनाला गॅस चेंबरमध्ये पाठवलं गेलं होतं आणि तिथे तिचा अंत झाला होता. आता पुढे बघूया. टोरांटो, ऑगस्ट 2000. जॉर्जला आपल्या आईवडिलांच्या आणि बहिणीच्या दुर्दैवी मृत्यूबद्दल कळल्यानंतरच्या 50 एक वर्षांमध्ये कितीतरी गोष्टी घडून गेल्या. वयाच्या 17व्या वर्षी जॉर्जनं नोव्हे मेस्टो सोडलं आणि तो युरोपात या शहरातून त्या शहरात असा भटकत राहिला. लुडविक काका आणि हेडात्यानं कुटुंबाचे फोटो असलेला खोका त्याच्यासाठी सांभाळून ठेवला होता. आता जॉर्ज तो नेहमीच जवळ बाळगत होता. 1951मध्ये तो टोरंटोला गेला आणि त्याच्याप्रमाणेच हॉलोकॉस्टमधून वाचलेल्या एका मित्राबरोबर त्यानं प्लंबिंगचा व्यवसाय सुरू केला. तो खूप चांगला चालला. पुढे जॉर्जनं लग्न केलं. त्याला 3 मुलगे आणि बऱ्याच उशिरा एक मुलगी झाली. हॉलोकॉस्टमध्ये खूप त्रास सोसावा लागलेला असूनही, आई वडील आणि बहिणीचा नाझींनी निर्दयपणे खून केलेला असूनही डगमगून न जाता जॉर्ज ब्रॅडी आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे जगत राहिले. त्यांना या गोष्टीचा अभिमान होता. त्यांचा व्यवसाय चांगला चालला. आपल्या मुलांचा त्यांना अभिमान होता. युद्धाच्या काळातले कटू अनुभव मागे टाकून आपलं पुढलं आयुष्य आनंदात जगण्याची ताकद त्यांच्यापाशी होती. पण असं असूनही आपल्या लाडक्या बहिणीच्या वाट्याला जे दुर्दैव आलं त्याबद्दलच्या दुःखाची किनार त्या सगळ्याला होतीच. आणि आता जगाच्या दुसऱ्या टोकाकडून हे पत्र आलं होतं. हॉलोकॉस्टबद्दल समजून घेण्यासाठी त्यांच्या बहिणीच्या सुटकेसची जपानमधल्या पुढील पिढीला मदत होते आहे हे सांगणारं ते पत्र होतं. त्यात फुमिकोनं अतिशय हळुवारपणे जॉर्ज ब्रँडीकडे मदत मागितली होती. या पत्रामुळे तुमच्या आयुष्यातल्या काही नकोशा आठवणींची आठवण होऊन तुम्हाला त्रास होणार असेल तर मला क्षमा करा. पण तुम्ही आम्हाला तुमची आणि हॅनाची गोष्ट सांगितलीत तर आम्हाला खूप आनंद होईल. तुम्हाला छावणीत पाठवलं त्यापूर्वी तुम्ही हॅनाबरोबरचे दिवस कसे घालवलेत, तिच्याशी कशाबद्दल बोललात, कोणती स्वप्न पाहिलीत हे समजून घेण्याची आमची इच्छा आहे. इथे जपानमधल्या मुलांना तुमच्या आणि हॅनाच्या आणखी जवळ जाता येईल अशी कोणतीही गोष्ट ऐकायला आम्हाला आवडेल. गैरसमज, पूर्वग्रह, असहिष्णुता, तिरस्कार या भावनांमुळे लहान ज्यू मुलांना काय काय सहन करावं लागलं ते आम्हाला समजून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबाचे काही फोटो पाठवू शकलात तर मी फार आभारी होईन.
हॉलोकॉस्टमधून वाचलेल्या अनेकांची कुटुंब आणि त्याचबरोबर त्यांचे फोटोही नाहीसे झाले याची मला कल्पना आहे. पण जर तुमच्याकडे काही फोटो असतील तर जपानमधल्या मुलांना हॉलोकॉस्टबद्दल समजून घेण्यासाठी त्यांची खूप मदत होऊ शकेल. हॅनाला एक भाऊ होता आणि तो हॉलोकॉस्टमधून वाचला आहे कळल्यावर टोकियो हॉलोकॉस्ट सेंटरमधल्या आम्हा सगळ्यांना आणि स्मॉल विंग्स क्लबच्या मुलांना खूप आनंद झाला आहे. खाली सही होती फ्युमिको इशिओका. जॉर्ज ब्रॅडींचा विश्वासच बसेना. केवढ्या विलक्षण योगायोगांनी तीन जगं एकत्र आणली होती. जपानमधल्या मुलांचं जग, कॅनडातल्या जॉर्ज ब्रॅडीचं जग आणि कित्येक वर्षांपूर्वी मरण पावलेल्या एका ज्यू मुलीचं चेकोस्लोव्हाकियामधलं जग. गालांवरून ओघळणारे अश्रू पुसून जॉर्ज स्वतःशीच हसले. छोट्या हॅनाचा चेहरा त्यांना स्पष्ट दिसायला लागला. तिचं हसू ऐकू आलं आणि तिच्या मऊ हाताचा स्पर्श त्यांच्या हाताला जाणवला. आपल्या लाकडी ड्रॉवरच्या कपाटाकडे जाऊन त्यांनी एक फोटोंचा अल्बम बाहेर काढला. फ्युमिको इशिओकाला लवकरात लवकर उत्तर पाठवायला हवं. Tokyo, September 2000. टोरंटोला पत्र पाठवल्यापासून फ्युमिको बेचैन होती. जॉर्ज ब्रॅडी उत्तर पाठवतील का? हॅनाबद्दलची माहिती मिळवायला मदत करतील का? याबद्दल तिला उत्सुकता होती. फ्युमिकोकडे येणाऱ्या पोस्टमनला सुद्धा ती किती अधीर उतावीळ झाली आहे हे कळत होतं. आज कॅनडाहून काही आलंय का? बाहेरच्या फाटकाकडून घराकडे येणारा पोस्टमन दिसला की ती विचारे. रोज नाही हे उत्तर ऐकल्यावर तिच्या चेहऱ्यावरची निराशा पाहायला त्यालाही नको वाटायचं. महिन्याच्या शेवटच्या दिवशी सेंटरला भेट देण्यासाठी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करण्याच्या गडबडीत फ्युमिको होती. काही शाळांचे शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन हॅनाची सुटकेस पाहायला आणि हॉलोकॉस्टबद्दल माहिती घ्यायला आले होते. इतक्यात फ्युमिकोचं लक्ष खिडकीबाहेर गेलं. हसऱ्या चेहऱ्यानं घाईघाईत येणारा पोस्टमन तिला दिसला. फ्युमिको त्याला भेटायला धावतच गेली. हे घ्या, पोस्टमन हसून म्हणाला आणि त्यानं एक जाड पाकीट तिच्या हातात दिलं. Thank you, आज माझा दिवस तुमच्यामुळे चांगला जाणार. Thank you, Fumiko म्हणाली. पाकीट घेऊन फ्युमिको ऑफिसमध्ये गेली आणि तिने ते उघडलं. पत्राच्या घड्या उलगडताच आतून फोटो बाहेर पडले. चमकदार सोनेरी केसांच्या आणि हसऱ्या चेहऱ्याच्या हॅनाचे ते 4 फोटो होते. फ्युमिकोला राहवलं नाही.
तिनं आनंदानं आरोळीच ठोकली. आलेल्या पाहुण्यांमधले काही जण धावत आले. काय झालं? काही नाही, काही झालेलं नाही, फ्युमिको अडखळत म्हणाली. मला खूप आनंद झाला आहे. हे पहा हॅनाचे फोटो. जिची गोष्ट शोधण्यासाठी आम्ही इतकी धडपड केली तीच ही गोड छोकरी. फोटोंसोबत जॉर्ज ब्रॅडींचं एक लांब लचक पत्रही होतं. त्यात नोव्हे मेस्टोमधल्या सुखी दिवसांबद्दलचं, त्यांच्या कुटुंबाबद्दलचं, हॅनाच्या आवडीच्या स्की आणि स्केटिंग या खेळांबद्दल लिहिलेलं होतं. युद्धानं सगळ्याचा नाश करण्यापूर्वी हॅनाचं आयुष्य अतिशय आनंदी होतं हे समजल्यानं सर्वांनाच बरं वाटलं. शिवाय त्या पत्रातून जॉर्जबद्दलही कळलं. त्याचं कॅनडातलं आयुष्य, मुलं, नातवंड वगैरेंबद्दल वाचताना फ्युमिकोला अतिशय आनंद होत होता. आनंदानं तिला रडूच आलं. ते जिवंत आहेत असं ती स्वतःलाच पुन्हा पुन्हा सांगत राहिली. हे सगळं स्मॉल विंग्सच्या मुलांना सांगण्याची आता तिला घाई झाली. टोकियो, मार्च 2001. शांत राहा, ते लवकरच इथे पोचतील नक्की, फ्युमिको हसून म्हणत होती. पण तरीही मुलांचा दंगा थांबत नव्हता. सेंटरमध्ये त्यांची नुसती धांदल उडाली होती. आपल्या कविता पुन्हा पुन्हा नीट तपासणं, कपडे ठाकठीक करणं, वेळ लवकर जावा म्हणून फुटकळ विनोद सांगून हसणं असं चाललं होतं. मायकोकडे सगळ्यांना शांत करण्याचं काम होतं, पण तीच इकडून तिकडे उड्या मारत होती. अखेर एकदाचं वाट पाहणं संपलं. जॉर्ज ब्रॅडी सेंटरवर आले. त्यांच्याबरोबर होती त्यांची 17 वर्षांची मुलगी लारा हॅना. आता मुलं एकदम गप्प झाली. सेंटरच्या मुख्य दरवाजापाशी ती जॉर्ज भोवती गोळा झाली. त्यांनी जपानी पद्धतीनं कमरेत लावून जॉर्ज ब्रॅडींना अभिवादन केलं. अकिरानं जॉर्जना रंगीबेरंगी कागदांची ओरिगामीची माळ भेट दिली. सगळ्या मुलांची त्यांच्या अगदी जवळ जाण्याची धडपड चालू होती. अनेक महिन्यांपासून फ्युमिकोकडून त्यांच्याबद्दल फक्त ऐकलं होतं. आता त्यांना प्रत्यक्ष पाहण्याची संधी मुलांना मिळत होती. फ्युमिकोनं जॉर्ज ब्रॅडींचा हात धरला आणि म्हणाली, चला आपण तुमच्या बहिणीची सुटकेस पाहूया. मग सगळे प्रदर्शनाच्या जागी गेले आणि तिथे मुलांच्या कोंडाळ्यात एक हात फ्युमिकोच्या हातात आणि दुसरा हात आपल्या मुलीच्या लाराच्या हातात देऊन जॉर्ज ब्रॅडींनी ती सुटकेस पाहिली. अचानक एक असह्य दुःख त्यांच्या चेहऱ्यावर दाटून आलं. ती सुटकेस त्यांच्यासमोर होती आणि तिच्यावर नाव लिहिलं होतं, हॅना ब्रॅडी, जॉर्जची सुंदर, धीट, खोडकर, उदार मनाची आणि मन मिळावू बहीण. अगदी लहान वयात तिला भयानक मरण आलं होतं. जॉर्ज ब्रॅडींनी मान झुकवली आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले.
पण काहीच क्षणांनी त्यांनी मान वर करून पाहिलं. त्यांना आपली मुलगी दिसली. हॅनाची गोष्ट आणि जॉर्जचा ठाव ठिकाणा शोधून काढण्यासाठी इतकी धडपड करणाऱ्या फ्युमिकोचा चेहरा दिसला. ज्यांच्यासाठी हॅना पुन्हा जिवंत होऊन आली होती त्या सगळ्या जपानी मुलांचे चेहरेही दिसले. जॉर्ज ब्रॅडींना जाणवलं की अखेर हॅनाची एकतरी इच्छा पूर्ण झाली होती. ती शिक्षिका झाली होती. सहनशीलता, आदर आणि करुणा ही जगातली सर्वात महत्त्वाची मूल्ये आहेत यावर त्यांचा विश्वास होता. आणि हॅनाच्या कहाणीनं, तिच्या सुटकेसनं हजारो जपानी मुलांना हेच शिकवलं होतं. त्यांना वाटलं फ्युमिकोनं आणि या मुलांनी आपल्याला एक एवढी मोठी भेट दिली आहे, हॅनाबद्दल केवढा आदर दाखवला आहे. फ्युमिकोनं मुलांना वर्तुळात बसायला सांगितलं. एकेका मुलानं जेव्हा आपण केलेली हॅनाबद्दलची कविता किंवा चित्र जॉर्ज ब्रॅडींना दिलं तेव्हा तिचा चेहरा अभिमानानं फुलून आला. सगळ्यांच्या भेटी देऊन झाल्यावर मायको उठली. तिनं मोठा श्वास घेतला आणि मोठ्या आवाजात एक कविता वाचून दाखवली. 13 वर्षांची हॅना ब्रॅडी या सुटकेसची मालकीण 55 वर्षांपूर्वी 18 मे 1942 या दिवशी तिच्या 11व्या वाढदिवसानंतर 2च दिवसांनी तिला चेकोस्लोवाकियामधल्या तेरेत्सिन या गावी नेण्यात आलं. 23 ऑक्टोबर 1944 या दिवशी गर्दीनं भरलेल्या एका मालगाडीतून तिला ऑश्विट्झला पाठवण्यात आलं. तिला लगेचच गॅस चेंबरमध्ये नेण्यात आलं. त्यावेळी प्रत्येकाला एकच सुटकेस जवळ ठेवण्याची परवानगी असते. हॅनानं आपल्या सूटकेसमध्ये काय काय घेतलं असेल? आज हॅना 69 वर्षांची झाली असती, पण वयाच्या 13व्या वर्षीच तिचं आयुष्य संपवलं गेलं. तेरेत्सिनमध्ये काढलेली काही चित्र एवढंच ती आपल्यासाठी ठेवून गेली. ही चित्र आपल्याला काय सांगतात? तिच्या कुटुंबाच्या छान आठवणी, भविष्याची स्वप्न आणि आशा. तिला का मारून टाकलं गेलं? काही कारण नव्हतं. एकच कारण होतं, ती ज्यू म्हणून जन्माला आली होती. नाव हॅना ब्रॅडी, जन्म 16 मे 1931, अनाथ. आम्ही स्मॉल विंग्सची मुलं ह्यानाचं काय झालं ते जपानमधल्या प्रत्येक मुलाला सांगू. आम्ही स्मॉल विंग्सची मुलं 15 लाख ज्यू मुलांचं काय झालं ते कधीही विसरणार नाही. या जगात शांतता नांदावी म्हणून आम्ही मुलं काहीतरी करू, म्हणजे पुन्हा कधीही हॉलोकॉस्ट घडणार नाही.